सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे ते पण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच राज्यातील जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अमरावती बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील हरभऱ्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे जर दर तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर तुम्हाला फक्त एक काम करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजार होतोय आठ हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये हरभऱ्याला आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजारपेठ आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे अकोला. आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. या पुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार तीनशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समिती हरभऱ्याला पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे मुंबई. आवक झाली बघा दोन हजार अठरा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार रुपये आणि सर्वात जास्त बाजार भेटतोय आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी नांदगाव. आवक झाली बघा फक्त दहा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो परभणी. आवक झाली बघा फक्त शंभर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय परभणी बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे हिंगणघाट. आवक झाली आहे बघा तीन हजार पाचशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी पुसद. आवक झाली बघा पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल.